नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललो आहे आई माऊलीच्या भेटीला आणि पाठीमागं लोका बघा कसे बघतात, बघू द्या. आता आई माऊलीला भेटायला खुशी होते पक्की. जरा गोरा केला तर दाखवतो आता तुम्हाला. तिथं डोलोलीला आपली पालखी थांबली आहे, तिथं गेल्यावर दाखवतो मग कसं आहे काय आहे. तर भेटू आपण थोड्या टायमात. जय एकवीरा आई, जरीमरी माते की जय. फायनली आज आपली ट्रेन वगैरे आली आहे ना मस्तपैकी. आता ट्रेनला बसू. कोणच नाही बघू शकते, एकटाच आहे मी, बाकी पोरा पुढे गेलेत. आता ही कपोली ट्रेन आहे, जागा तर बघायला लागल. गाईज बघा कशी चेंगरा चेंगरी करायला लागते. बघतात बघा, गर्दीत काय दिसत नाही, छोटा छोटा दिसते एकदम. मी फायनली बॅग वगैरे ठेवले गाईज आणि आता थोडीशी जागा भेटली आपल्याला काहीतरी. लोक दिले, गर्दी बघू शकता तुम्ही. आता गर्दी खाली झाली गाईज आणि बदलापूर आल्यावर आपल्याला जागा भेटली मस्त की. बघा गाई बघा किती करताय. फायनली गाईज गाडीने सोडला आपल्याला ना, पोरा पण आले तिथं ना, आपला डॉक्टर पण भेटले बघा आपला. जय एकवीरा.
जय एकवीरा.
नाही पाठीमागं पोरा आहे आल्यान. बाबा बाबा थंडी. गाईज गाईज फायनली पोहोचलो आता बघा इकडून आहे आणि आपली इथं पालखी आहे, कारण की आज मांडव पडलेला. इथं फायनली पोहोचलो आता पालखीजवळ. तुम्हाला पालखीचं दर्शन दाखवतो. आणि आज आपला दुपारचे मांडव पडलेला, तर सगळे आज ओपनमध्ये झोपणार आहे, कारण की सगळ्यांना सेम आहे, सेम झोपापासून आता जेवणापर्यंत सेम आहे, सेम. कोणीच म्हणजे आतमध्ये नाही झोपणार, सगळे ओपनला झोपणार आहे. बघू शकता तुम्ही कसं आहे. केतन दादा भेटला आपल्याला आणि संख्या दादा पण भेटलाय बघा. संख्या दादा जय एकवीरा. आपला केतन दादा भेटले, जय एकवीरा.
ए आता आला बरा ना बाकी.
हो आता आलो. हो मग एकवीरा माते की केतन दादा भेटला आज आहे ना मा आज सरपंच दादा.
जय. आज झालं ना.
ए माडाचा माकड भेटला, माकड बघा माडाचा. पोरं आहेत बघा, काय बोलतो. जय एकवीरा. आपली पोरा पण भेटले.
नको ना कशाला
तुला थंडी वाजत ना? हे बघ हिरो झोपला बघ आपला.
ए अभि शुभम.
कोण आहे हे बघा. ए बाला बाला शुभम
त्याच्या पुढचा बघ, त्याच्या
कोण आहे पुढे? पुढे कोण आहे नवीन आहे? पवन कुठं? पवन पवन मागच आहे. तर काय आता पालखीचं दर्शन वगैरे घेऊन ना, पहिले पालखीजवळ जायला लागेल. तर आलो आता. घ्या काय माऊलीचं दर्शन घ्या आणि आता तुम्ही पालखीचं दर्शन तुम्हाला देतो मस्त पैकी. आणि बघा आज घेतला घेतला पहिला घेतला घेतला. हे बघा आज झोपायला सगळे म्हणजे ओपन मध्येच आहे मस्त पैकी. इथं चार्जिंग साठी बघा काहीतरी जुगाड लावलं वाटतं, चार्जिंगचा जुगाड आहे बघा इकडं. आहे ना आता आलो रे.
गाडींचा बोर्ड बघा, एकविरा माते के सगळी पोरं जमलं वाटतं. आणि आपला ओम्या भेटलाय. आज आला बघ आज.
यो यो फक्त लास्टच्या दिवशी येतो फोटो व्हिडिओ काढायला, बाकी यायला नको या सेवेला.
आता आलोय गाईस, तर आता मस्त एक नंबर एन्जॉय करू आपण ना.
भावा, आता थंडी भरले जा, हे बघ टावेल, बघा टावेल घेतले.
हा, थंडी भरले बघा. आणि आजा बघा, अक्का सगळा आजा.
यो ना यो फक्त ना फक्त
बोल बोल बोल.
काय येणार, फक्त येते लास्टच्या दिवशी हो. आता 3-2 वर्ष, 2 वर्ष याला
अरे काय करू, काम सुट्ट्या नाही भेटू ना म्हणा.
लास्टचा वर्ष येतो फक्त यो सेवा करायला.
पालखी भेटली गाईस फायनली.
मोबाईलच नाही चालत.
गर्दी बघा गाईस, सगळं ओपन मध्ये झोपल्यात ना, तर जेवणाला रांग लागले. काय मध्ये पुरं जातो, राईस बनवले मस्त पैकी. जय कुरा माऊली.
जय आला.
आता झालं सगळं जेवायला बसल्यान, मग चालू ना. गर्दी बघा गाईस. आपले कर्जतच्या भाऊ लोक आले. जय एकविरा.
जय करा.
जय एकविरा. जय एकविरा. जय एकविरा. हे आपली माहित आहे ना गँग. <laughs> तर आता भेटू नंतर गाईस. जेवणाला बघा गाईस, मस्त पैकी राईस आहे, दाल भात आहे ना, पोंगा विंगे, लाडू आहे, छोल्याची भाजी ना. इथं ही पोरा बसली बघा आपले. चिंग्या
noodles noodles.
Noodles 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 असतंय माझ्या कुठं. आपल्या पालखीला बघा गाईस, अँब्युलन्स पण आहे आणि इथं मस्त पैकी लोक वगैरे आले.
काय झालंय? पाय दुखायला वाटतं, पाय दुखायला.
कोण आहे? गणपती बाप्पा आलाय का? मी मला पहिला वाटलं मला लागते.
अरे ए बाबा, हा चांडोळ्याने मोठा करामती आहे, करामती.
अरे बुवा, काय झालं? मी काय केलं?
नमस्कार. हा? बरं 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 बरं, तात्या तशी नसते, आजोबांनी सांगितले पूजा. साष्टांग नमः माझी गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ साधके. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे कर्णाल, सातवे विघ्नराजर, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे असते 12 ते संध्या म्हणून विघ्न भीतन त्याला प्रभू तू सर्व. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्राला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे जपदा गणपती स्तोत्र सहा. मंगलमूर्ती. हॅलो गणपती.
वाघ आला वा.
चरणी नमन सद्गुरूच्या पूर्ण.
मार बाबू मार. हा. हा. अरे ओ मावशी, काय आलं? ओ गेली गेली. अरे तिकडं बघ ना, बघ इकडं बघ कृष्णा.
तुमची मावशी हे नाही. गंगू आले, गंगू आला.
प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी. उचलती तलवार भवानी, उचलती तलवार, उचलती तलवार भवानी, उचलली तलवार, उचलली तलवार भवानी, उचलली तलवार, उचलली तलवार. ए, ए, ए. ए, मावशी आली, तुझी मावशी. ही अशी मजा बघा काय.
की आपल्या हातून काही वाईट कर्म झाले असतील, आपली आई आहे, आपल्या हातून कळत न कळत काही चुका झाल्या असतील, त्या पार करण्यासाठी आपण आईच्या पालखीला चाललो आहोत. कुठं चाललेलो आहोत?
पालखीला.
हा फेरा आहे केलेल्या पापाची परतफेड करण्यासाठी. पण सांगून ठेवतोय, परत केलेल्या पापाची पुन्हा एकदा पापात मृत्यू होऊन देऊ नका, कारण हा आत्मा आहे, हा याला पार करण्यासाठी.
पात्रपोळी आहेत. एक मिनिट.
मामा, ए मामा, उपास कुठला करायचा? बाबा. ए भोग पाडलं ना बघ, भोग पाडलं ना भोग.
ए पोरा.
आजी, टमाटा आणले का टमाटा? ए आजी, दे ना थोडी भाजी.
कृपया आपल्या
या ठिकाणी संजय भाऊ 100 रुपये बाहेर निघून.
म्हणजे काय झालं का?
गाई आका कालोख झालाय आणि आता आम्ही आलो आता आशूला घ्यायला आलो. आशू आले नाही रे? आशू आले आणि आता माझा पहिलाच घसा बसलो वर्डाच्या पहिल्या तिथं पक्की एन्जॉय केली मी. पोरा काही झोपलेले आपले. तर बघू आशूला घ्यायला चाललो आम्ही, म्हणजे 500 मीटर लांब आहे. तर भेटू आता नंतर त्याला बघू. आशू आला काय? आशू कसं बघता बघा. आशू नाही, दुसराच हे भाशू आहे, भाशू सासू आहे. कुठं आहे? लेडीज नाही, जेंट्स आहे. तुला घ्यायला आलो बघा. आता मध्ये आला, आता मध्ये. बॉम्ब कुठे आहे? बॉम्ब बॉम्ब कुठे आहे? एकटा आला का? एकटा आला. हे बाबू चल आंघोळीला, ठांगलीला चल आंघोळीला. बसतला बिबट्या, हे बिबट्या. गाईस कवरा मोठा मैदान आहे ना, सगळे झोपले बघा. टँक टँक मोठी मोठी टँक आले, आर्मी आर्मी जवळ आले सगळे. कोणला?